नांदेड येथे मंगेश कदम मित्रमंडळाच्या वतीने फटाक्याच्या आतिषबाजीत आमदार बालाजी कल्याणकर यांचे भव्य स्वागत. सविस्तर बातमी अशी की, नांदेड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार बालाजी कल्याणकर यांचे मंगेश कदम मित्रमंडळाच्या वतीने राज कॉर्नर येथे सकाळी फटाक्याच्या आतिषबाजीत भव्य स्वागत करण्यात आले. या प्रसंगी बहुजन नेतृत्व मंगेश कदम, शिवसेना मागासवर्गीय विभागाचे शहर प्रमुख ॲडव्होकेट धम्मपाल कदम, बिलोलीचे माजी नगरसेवक महेंद्र गायकवाड, पप्पू देशमुख तरोडेकर, अशोक देशमुख तरोडेकर, मनपा माजी नगरसेवक प्रतिनिधी मनीष कदम, देवानंद इंगोले, आकाश कदम, गौतम सोनकांबळे, सुनील सोनवणे, विकी गायकवाड, अमित लिंबेकर, अमित धुले, सिद्धार्थ वाठोरे, गजानन गजभारे, आशिष मस्के, सचिन वायवळ, बंटी खिल्लारे, सचिन तोट्टावार, मयूर बोराटे, बिच्चू बोर्डे, राहुल बोर्डे, आदर्श मस्के, रवी भोवरे, प्रवीण सूर्यवंशी, कृष्णा कोकरे यांच्यासह मंगेश कदम मित्रमंडळाचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.